आम्ही आता तिथे राज्य मिळवले आणि हे आम्हाला इथे राज्य खूप वाढवायचं आहे आणि आम्हाला आमच्या राज्यात आम्ही कोणताही अन्याय सहन करून घेणार नाही. बघू आपण आता आपले हे जे राज्य आपण नवीन निर्माण केलं त्याची पाहणी करू. अरे कोण रे, कोण तू?
अरे सरकार, मायबाप, मायबाप सरकार.
अरे काय झालं, काय झालं, इकडं का बरं?
अरे आमची पार संपत्ती लुटून नेली सरकार. आज तुम्हीच आमचे मायबाप आणि तुमच्या राज्यात जर आमच्या आमच्या सावकारांचे असे हाल होत असतील तर शाला आम्ही कुणाच्या भरवशावर इथे धंदा करायचा सांगा बरे.
अरे कोण होता तो आमच्या राज्यात असा कोण होता तो?
अरे बाबा, लय बेकार लोक ते, त्या त्या डोंगरात लपून बसलेले ते आदिवासी जमातीचे लोक आहेत बाबा. लय डेंजर रे, लय येऊन अचानक खात्यात, लय मारतात शाला. सरकार, तुम्ही याच्यावरती काहीतरी केलं पाहिजे.
अरे आम्ही आता तिथे राज्य मिळवलं आणि आमच्या राज्यात असं होत असेल तर हा आदिवासी बंड आम्हाला लवकर लवकर मोडून काढावा लागेल, नाहीतर हा आदिवासी समाज आम्हाला हा झोपून देणार नाही.
साहेब, साहेब, तेवढे आमच्या रक्षणाची सोय करा आणि त्यांना लवकरात लवकर पकडून शिक्षा द्या बरे.
Don't वरी, तू घाबरू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. मी तुला दोन शिपाई बॉडीगार्ड म्हणून देतो.
काय देतो?
बॉडीगार्ड.
ते काय बी द्या, पण द्या.
हा, तू घाबरू नको आता.
शाला आमचे हे धोंड्या शाला शिंदलीच्या रिकामा काहीच कामाच्या नसते.
ठीक आहे, ठीक आहे, तू घाबरू नकोस. दोन शिपाई, दोन शिपाई यांच्या मागे.
शाला रे, शाला शाला.
त्यांचा खिशात काही झाला तर सोडायचा नाही. काय? अरे आम्ही आता तिथे राज्य मिळवलं, तिथे नवीन राज्य स्थापन केलं आणि हे कोण आदिवासी समाज तिथे जर आमचं बंड जर असे मोडून काढत असतील तर आम्हाला त्यांचा बंड लवकरात लवकर मोडावाच लागेल. Follow me, guys.
शेठजीने तर गोऱ्या साहेबांची हात मिळवणी केली काय? किरवांना त्यांना माहिती दिलीच पाहिजे. माझं लग्न गेलं आणि ते सर्वच गेलं. आता त्यांना माहिती देतो, त्याचं कंबरडं मोडलं नाही, आता त्याला बरोबर कार्यक्रम करायला लावतो.
ए काय रे, ए ए धोंडिया, ए धोंडिया, अरे माझी शेपुर्डी कुठे?
आले शेठजी, आले.
अरे तुम्ही कुठे असता रे?
ते झोपा काढतात.
हे बघा.
त्यांना सांगाय नीट समजा, नाही तर साहेबांना त्यांचा कार्यक्रम करायला हवा.
ए पुढे या, पुढे या. अरे ते भ्या वाटते मला. बाजूला पकड ना, बाजूला. हा, हे बघा, ते लय खतरनाक माणसं आहेत. एका ठोक्यात रे माझे कंबरड मोडलं.
त्यामुळे तुम्ही शिपाई लोकांनी डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचे. काय करायचं? कशात घालून? हा, डोळ्यात तेल घालून काय करायचे? लक्ष द्यायचे. ती शाला मला लय भ्या वाटते आणि ह्या ह्या बंडखोरांचा मला बंदोबस्त करायचा तुमच्या मदतीने. कुणाच्या? शाला तुमच्या मदतीने मला त्यांचं काय करायचे? बंदोबस्त करायचंय. त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवा. ह्यांनी आमच्या अशा कित्येक सावकारांवरती धाडी टाकल्या हो. आमच्या सावकारांना चळो की पळो करून ठेवलं. शाला आमच्या धंदाना आमचं काय चुकतं त्याच्यात? ह्या लोकांना गरज असती, तेच आमच्याकडे येतात. आम्ही काय त्यांच्या घरी जातो का त्यांना? पण शाला आमचं थोडीशी लालूच जास्त ना, थोडीसे पैसा कमवावं वाटतो आम्हाला, आमचा तो धंदा असते. पण आता आमच्या सगळ्या सावकारशाहीचं पार यांनी वाटुळं वाटुळं केलंय, पण यांना पण मी सोडत नसतो. हे पण
शेठजी यांना आराम करायला सांगा नाही तर तुम्ही आराम करताल आणि हे झोपा काढतील.
हा, हे तुम्ही आराम
लक्ष ठेवा सांगा नाही.
लक्ष ठेवताय ना, नीट उभे राहा. कुठून पण घुसतेत ते आणि कुठून पण मारतेत, लक्षात राहील ना? हा, मला यांचा बंदोबस्त करायचा आहे सावकार इंग्रजांच्या मदतीनं. त्यामुळं त्यांना मी संपवल्याशिवाय राहत नसतो. झोपतो मी. ध्यान द्या, हा? बोल्या.
होय होय. शेठजी झोपा काढतोय, गोऱ्या साहेबांची मदत घेऊन बरोबर त्याचं काम.
इकडे ये जोडीदार. हे आपल्याला सावकारांनी रस्त्याच्या रक्षणासाठी ठेवलेलं आहे, तरी आपण झोपलं नाही पाहिजे.
हो बरोबर आहे.
कडक फारा दे रे.
काय झालं?
अरे मला तर लय वाटतंय हो.
खरं काय?
हो मग. अरे मी असं ऐकलंय की ते रामा किरवा एका दांडक्यात उतारा पाडते. हो. अरे एवढंच नाही, आपल्या शेडजीचं त्याने एका दांडक्यात कंबर मोडलं होतं.
कधी?
अरे हे तर सोड, हे काहीच नाही, पण आपल्या शेडजीला त्याने धोत्रात सुद्धा मुतवलं होतं.
जोडीदार इकडे ये. तू घाबरू नकोस, आपल्याचं बंदूक आहे.
हो बरोबर.
बघ रामजी, अरे त्या सावकाराने काय केले आहे तुला माहित नाही.
काय झालं रे?
बघ गोविंद खाडे, तो सावकार त्या गोऱ्या शिपायांना जाऊन मिळाला.
असं वय?
हे बघ रामा, तो कुणाला पण मिळू दे, पण आपण त्यांना सोडायचं नाही.
अरे
बरोबर आहे. हे बघ रामजी, त्याने दोन माकडं आपल्या संरक्षणासाठी ठेवले.
अरे अरे हा रामजी भांगरा त्या पेशवाईला भ्याला नाही. अरे ही सावकारशाही आपण खड्ड्यात घालायला निघालोय आणि या गोऱ्या माकडेच घाबरतोय रे.
बरोबर आहे,
अरे यांना बी सवती पळ करून सोडूया.
बरोबर आहे. हे बघ रामजी, हे असेच आपले लोक या गोऱ्या साहेबांना फितूर होतात आणि आपल्या गोरगरीब जनतेवर अन्याय होतो.
वय वय, अरे आपल्याच खात्यात आणि आपल्याच लोकांनी बसते ती.
हे बघा गोविंद खाडे, पहिल्यांदा या गोऱ्या साहेब शिपायांचा, या माकडांचा बंदोबस्त आपल्याला करायचा.
हे बघ रामा, ती काही काळजी करू नका. आपल्या या गोरगरिबांवर होणारा अन्याय आपल्याला थांबवायचा आहे, त्यामुळं माघार घ्यायची नाही.
फक्त काय वर त्या गोऱ्या माकडांना इकडे हे इकडे आहे. काय आमच्या गोरगरीब जनतेला छळता काय तुम्ही? तुमचे शस्त्र गोविंद खाडे यांना आपण एकदा माफ करू. हे आपलेच माणसं आहेत. जर सुधारले तर ठीक, नाही तर तुझ्या नरकीचा बोट, नाही तर ह्या बंदुकीने.
अरे अरे या गोऱ्या माकडांच्या मागे लागणं तुम्ही आपल्या समाजाला लुटताय वय रे. अरे का साथ देता त्यांची? एक बार तुला सोडतोया, परत सुट्टी नाही बरं. चल गिरवा.
बघ हा सावकार गोऱ्या साहेबांना, गोऱ्या शिपायांना संरक्षणाला ठेवून कसा झोपलाय बघ, त्याचं पोट बघ किती वर आलंय. असंच गोरगरीब जनतेचं खाऊन खाऊन हा माजला रे माजला. बघ गोविंद खाडे, हा हरामखोर सावकार आज सुटता कामा नये.
बोला रामजी. हे बघ, आपल्या टाळूवरचं लोणी खाऊन यांचं पोट वरती आलेलं आहे, तेव्हा त्यांना वेळ जागी केलं पाहिजे.
अरे खाड्या काय बोलत बसलाय? अरे वर त्या सावकाराला बाहेर. अरे त्याच्या पापाचा गडा भरला या.
बोला रे.
अरे शाला, अरे तुम्ही परत कसे काय आला?
परत कसं काय आला म्हणजे काय ना?
इंग्रज सरकार लय खतरनाक आहे.
अरे ते गोरे माकडे ठेवले होते ना, हे बघ त्यांचेच हत्यार आहेत आता आमच्याकडे.
अरे शाला नका रे बापू, मला कमर ये एक बार मला माफ करा रे, मी आता तिथं
अरे तू काय ते गोरे माकडे ठेवतो संरक्षणाला नाही. हे बघ रामजी,
अरे एकदा तुला माफी दिली, पण आता ती चूक करायची नाही. तुझा कार्यक्रम फिक्सच.
वाचवा शाला, मला वाचवा शाला, करू.
आता काही हा वाचत नाही. या तलवारीने याचा नर्दीचा घोट घेतल्याशिवाय हा किरवा राहणार नाही.
अरे शाला, अरे नका नका.
अरे किरवा,
बघितलं रामजी, हे सावकार असेच वाटले. ही पेशवेशाही, ही भोगशाही आपल्याला उद्ध्वस्त करून टाकायची. अरे या जंगलाचे हे ग्रामसिंगर हे आपले आपण मूळ मालक असताना यांनी आपल्यावर राज्य करायचं ठरवलंय. पण असे सावकार गावागावात जाऊन एक एक सावकाराला घराच्या बाहेर ओढून त्यांचा बंदोबस्त करायचा आहे. हे बघ, अरे
कोण रामा
आता आपल्याला फार मोठी मोहीम करायची आहे. हे गोरे सरकार काही शांत राहणार नाही. गोऱ्या साहेबांना जर कळाले तर ते आपल्या मागावर त्यांचे शिपाई
सोडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आपण पण काळजी घेतली पाहिजे.
आता आपण पण घाबरायचं नाही. आपल्याकडे पण सुद्धा हत्यार आहे, तर त्यांच्याकडे नाही तर पकड ही बंदूक.
होय.
काय झालं रे, तू इतका का घाबरलाय?
अरे आपण त्या सावकाराला प्रोटेक्शन दिलं होतं, त्याला त्या रामा किरवेने आणि रामजी भांगरेंनी मारून टाकले.
काय झालं? असं कसं होऊ शकतं?
हो साहेब, असंच झाले.
ठीक आहे, तू घाबरू नकोस, तू मागे ये. हे बघा, आता आपण त्यांना जे प्रोटेक्शन दिलं होतं ते पण मारलं गेलं. हे जर आदिवासी असे जर बंड करत राहिले तर आम्हाला आमचं राज्य संपुष्टात येईल. त्यामुळे आपण एक काम करू, चौधरी पुढे ये. हे बघ, आपण आता त्यांच्यावरती इनाम देऊ. एक काम करू, आपण त्यांच्यावरती रामाकिरवाची जो खबर देईल त्या खबरेला 1000 रुपये, 500 500 रोख बक्षीस आणि 100 बिघा जमीन त्यांच्यावरती आपण इनाम जाहीर करू. ही खबर तुम्ही गावागावात पसरवून द्या. चला, let's go. शिपाई पेरे.
अरे गोविंदराव खाड्या, ऐकलं का?
बोला.
अरे या गोऱ्या माकडांनी काय म्हणी तर आपल्या इनाम ठेवला या.
होय.
1500 देतो म्हण आणि 100 बिघा जमीन देतोय होय ना. अरे आपल्याच जमिनी आणि आपल्यालाच देतोय.
हे बघ रामजी, आपले पण लोक त्यांना फितूर होतात, तेव्हा आपण पण काळजी घेतली पाहिजे.
आता वय वय. अरे चल एकदा या इंग्रजांना सुद्धा इंगा जाऊया.
होय चला.
साहेब साहेब,
काय काय झालं, काय झालं?
त्या राजूरच्या बांगड्यानं आणि एकदऱ्याच्या भांगऱ्यानं आपल्याला खबर दिले की ते रामा किरवा आणि रामजी भांगरा महाकाळाच्या डोंगराच्या जंगलात लपलेले आहेत.
बरे झालं त्यांनी आपल्याला खबर दिली.
हो साहेब.
आपण लगेचच लगेच जाऊन त्यांना पकडू. तर ज्यांनी त्यांनी कोणी खबर दिली असेल त्यांना त्यांचा इनाम देऊन टाका आणि लगेचच लगेच आपण त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे.
हो साहेब.
चला.
आई आई, गोरे गोरे माणसं आले.
अरे बाबा, काय झालं, कशाला बोलवलं?
गोरे माकडे आलेले.
अरे राघू, अरे अशा गोऱ्या माकडांना घाबरायचं नसतं. तुझ्या बासारखं शूरवीर बनायचं आणि त्या गोऱ्या माकडांना पळू लावायचं, बरं का राघू?
हो. आई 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 आई, आत्ताच माझं रक्त सळसळ लागले. गोरे माकडांना मी कसं झाडाला टांगून देतो. शपथ त्या कळसू आईची आणि कळंज आईची, असंच शिवाजी आहे.
असं आहे ना राघू, काही हरकत नाही. हे बघ, हे बघ रुक्मिणी, तुझ्या बा बुकावले असतील त्यांना भाकर घेऊन जा. हा.
ऐवती, अरे 8 दिवस झाले या. अरे या महाकाळाच्या जंगलात बसलो या. पोटामध्ये कावळं कोकतायत र, लय भुक्यावलं होतो. अरे माझी बाय रुक्मिणी येणार होती, अजून काही आली नाही.
तेव्हा इंग्लिशाना आला, आलाय.
आली वाटतं बरं माझी बाय. आली ग. काय म्हणती या भाकर आणली वय? दी बाय लय भूक लागली या.
ते गोरे माणसं आले होते.
कुठं घरला? त्या माकडांची घाबरती वय ग बाय. काय घाबरू नको आणि जावय बरं जरा बिगी बिगी जा. घ्या भाकर घ्या रे. अरे रात खाकी मग. अरे गोरा माकडा आले. ए अरे सोड मला. ए अरे सोड. अरे सोड तूच का नाही रे?
ए शांत व्हा साडे.
ए गोऱ्या माकडा, अरे एकदा हात सोड, नाही तुझ्या नळीचा गोळ घेतला तर मग काय रे?
ए शांत बस, तू आता आमच्या ताब्यात आहे. हे दोन छोटाली पोर कोण आहे?
ते पण त्यांचे जोडदार आहेत, त्यांचे पोरं आहेत.
अरे हे जर असेच जर बंड करत असेल यांची छोट छोटे मुले, तर आम्ही कसं राज्य करायचे? ठीक आहे, ह्या दोघांना सोडून द्या आणि ह्या दोघांना काळ्या पाण्याच्या शिक्षेसाठी घेऊन जा. हे बघा, हे जर असेच जर लहान लहान मुलं जर बंड करत असतील तर यांचा बंदोबस्त मला लवकरात लवकर करावा लागेल. त्याच्यासाठी मला इंग्लंडला जाऊन आणखी फौज घेऊन यावं लागेल. चला.
हे बघ रामा, आज आपला तो साथीदार रामजी त्याला त्या गोऱ्या लोकांनी पकडून नेलेला आहे. बरोबर आहे. होईल खरे त्या महाकाळाच्या पायथ्याशी लढून बसलेला असताना त्या गोऱ्या माकडांनी, त्या इंग्रज शिपायांनी रामजीला पकडून नेलं. पण आपण शांत बसायचं नाही. या बंडाची जी ठिंगली आपण पेटवली आहे ती आपल्याला पुढे चालूच ठेवायची आहे. तेव्हा बघ, गोविंद खाडे, आपण त्या भीमाशंकरकडे वाटचाल करू आणि असे अनेक गावं घेऊन आपण अजून साथीदार गोळा करू.
बरोबर आहे.
चला मग. हे बघ गोविंद खाडे, आपण चालून चालून फार थकलोय. या भीमाशंकरच्या पायथ्याला आपण या दरीमध्ये आपण थोडा वेळ विश्रांती घ्यायला पाहिजे.
काय हरकत नाही.
अरे कोण कोण आहे? इंग्रज अधिकारी, बोले शिपाई. अरे झोपात पकडता का आम्हाला?
अरे
बघ, तुझ्या गोऱ्या माकडाला सांग एकदा हात मोकळे कर. बघ आला बाकीवा काय दशा करतो त्यांची.
तू शांत बस, तू आता आमच्या ताब्यात आहे, तू काहीच करू शकत नाही.
ए, अरे काही करू शकत नाही काय? सोड तुझ्या माकडाला म्हणून. गोविंद खाडे, आपल्याला भर झोपेमध्ये पकडतात. अरे पाठीवर वार करता काय? निचऱ्या छातीवर वार करा. बघ, हा गोविंद खाडे काय आहे ते तुम्हाला दाखवून देतो.
ए, तुम्ही घट्ट पकडून राहा त्यांना. तुम्ही यांना काळ्या पाण्याच्या शिक्षेसाठी नगरला घेऊन जायला पाहिजे. घेऊन जा यांना फाशीच्या शिक्षेसाठी.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या बंडकऱ्यांचा बंड हा कुणासाठी होता? त्यांच्या सरकारासाठी नाही, त्यांच्या.